नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे प्रसिद्ध अभिनेत्री समृद्धी केळकर यांचा सत्कार संपन्न. अक्कलकोट येथे प्रसिद्ध अभिनेत्री समृद्धी केळकर या श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आल्या होत्या. अभिनेत्री समृद्धी केळकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून डी ग्रीन व्हिलेज रेस्टॉरंटमध्ये सत्कार करण्यात आला. सदरचा सत्कार हा सुमीराज इव्हेंट्स व GS events यांच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी सेलिब्रिटी मॅनेजर गंगाधर मंजुळकर, जगदंब मंडप डेकोरेशन साऊंड सिस्टीमचे मालक संतोष घोडके आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते. या सत्काराबद्दल अभिनेत्री समृद्धी केळकर यांनी आभार व्यक्त केले. सध्या अभिनेत्री समृद्धी केळकर या फुलाला सुगंध मातीचा या लोकप्रिय मालिकेत कीर्ती हा पात्र साकारत असून त्यांची ही मालिका अतिशय लोकप्रिय झाली आहे.